हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता. अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले वाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न लावो व्यर्थ काहीसा, अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू.
शाळेत झेंडा फडकवितात, झेंड्याला सलामी देतात.
दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा. चला.
मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा देतो.
मला एक स्वप्न पडलं की माझ्या गावाला स्वच्छ गाव सुंदर गाव म्हणून पुरस्कार मिळाला आहे. आणि डोळे उघडून बघते तर काय, माझ्या गावात सगळीकडे. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा व अभिमानाचा दिवस आहे.
I wish you all a very happy Independence Day. India is my country and I love my India very much. Friends, today is our 77.
Respected chief guest, principal, teachers, parents and all my dear friends. First of all, I wish you a very happy Independence Day. I feel great pride.
आहोत. आज जेव्हा आपण अनुभवत आहोत ते सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, बाबू गेनू, शिरीष कुमार, लाला.
My name is Sajid. Today is 15th August. Today is 15th August. We are celebrating Independence Day of our country. First of all, I wish you all a very happy.
हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान कहते हैं, हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान कहते हैं. मोहब्बत के इसी मिट्टी को हिंदुस्तान
Of unparalleled diversity yet unwavering unity, our nation is a mesmerizing mosaic of cultures, languages, religions, and traditions woven together by the threads of
जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. संदेश शेष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे.